नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता संगीता आबांना चहा आणून देते, तेवढ्यातच रोहिणी खाली उतरून येते. आता मात्र रोहिणी संगीताला विचारते, तुम्ही तुमच्या मुलीच्या काळजीसाठी इथे आला आहात ना? तेव्हा संगीता होकार देते आणि आता त्यानंतर सगळेजण रोहिणीकडे आश्चर्याने बघतात. तेव्हा रोहिणी तिला म्हणते, पण तुम्हाला तिचं वागणं अजिबात विचित्र वाटत नाही का? तर लगेचच रजनीमध्ये बोलते की हो, मलाही तिचं वागणं फारच विचित्र वागतं, कधीही कसंही वागते ती. तेव्हा आता रोहिणी म्हणते, हो ना, बघा ना. तर आता लगेचच घरातले सांगू लागतात की डॉक्टरकडे पण चौकशी केली ना, कलाने केली असली म्हटल्यावर आता सगळंच व्यवस्थित असेल बाबा. कलाचं म्हणणं म्हणजे एकदम बरोबरच असतं ना, ती म्हणते आहे सगळं व्यवस्थित आहे म्हटल्यावर सगळंच व्यवस्थित असेल. दुसरीकडे मात्र रोहिणी आबांना म्हणते, मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे. तर तेव्हा ते म्हणतात, बोल की मग. आता मात्र रोहिणी सांगू लागते की कलाचे म्हणण्यानुसार आता तिची तब्येत ते काय आहे ना, नंतर उगाच तिला त्रास व्हायला नको आणि काही दिवसांनी आता तिची चिडचिड वगैरे वाढेल, गर्दी सहन होणार नाही, त्यामुळे आपण हा कार्यक्रम आत्ताच उरकून घेऊया. तेव्हा रजनी म्हणते, हो बरोबर बोलता आहे तुम्ही. आणि तेवढ्यातच आता आबा म्हणतात, हो आता मीही गुरुजींशी बोलून घेते. आणि रोहिणी म्हणते, मग आता वेळ कशाला वाया घालवता आहे, आत्ताच फोन करा गुरुजींना. आणि आबाही खूप खुश असतात आणि रोहिणीच्या मनातला प्लॅनसुद्धा आता रोहिणीने ठरवलेला असतो. त्यामुळे इतक्यात लगेच आबा उठतात आणि गुरुजींना मी फोन करून येतो असं म्हणतात. दुसरीकडे मात्र आता रजनी आणि बाकी सगळेजण खूपच आनंदी असतात, कारण नैनाच्या डोहाळ्या जेवणाची तयारी असते. तेव्हा रजनी संगीताला म्हणू लागते की मग आजीबाई, आता तुमचा आजी म्हणून हा पहिलाच कार्यक्रम आहे, खूप जबाबदारी आहे बरं का तुमच्यावर, ती आपल्याला पार पाडायची आहे. आणि असं म्हणून संगीताही फार खुश होते. इकडे मात्र रोहिणीच्या मनामध्ये वेगळंच काहीतरी सुरू असतं आणि आबासुद्धा गुरुजींशी फोनवर बोलत असतात. दुसरीकडे मात्र आता रोहिणी आणि राहुल मात्र त्यांच्या प्लॅनच्याच विचारामध्ये असतात. इकडे आता घरातले सगळेजण तयारीला सुरू करतात आणि त्यानंतर मात्र आता राहुल आणि रोहिणी एकमेकांकडे बघू लागतात. दुसरीकडे मात्र आता इकडे कलाच्या माहेरी आता काजल खूपच विचारामध्ये असते. तिला आता तिचे बाबा तिथे येतात आणि तिला आवाज देतात, त्यामुळे ती त्यांच्याकडे बघते. तेव्हा तिचे बाबा म्हणू लागतात, काय ग, कसला विचार करते आहे? तेव्हा ती पुढे काय बोलण्याच्या आधीच ते म्हणतात, जे काही स्वप्न बघते आहे ना ते आत्ताच मनातून काढून टाक आणि त्यामुळे कोणाला त्रास व्हायला नको. तर काजल म्हणते, पण मला लग्नच करायचं नाहीये, त्यामुळे हा मुद्दा येतोच कुठे? तर मग तिचे बाबा म्हणतात, मग कुठल्या तंद्रीमध्ये गुंतली होती? तेव्हा ती सांगण्याचा प्रयत्न करते, पण अचानक दिनकरचा फोन वाजतो, त्यामुळे तो एक मिनिट थांब असं म्हणतो. इतक्यात फोन संगीताचा असतो आणि आता तो फोनवर बोलतो. तेवढ्यात संगीता समोरनं सांगते, मला तुम्हाला एक आनंदाची बातमी द्यायची आहे. तेव्हा दिनकर म्हणतो, बोल ना, कसली आनंदाची बातमी?
तेव्हा संगीता सांगू लागते की आपल्या नैनाचं डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होणार आहे आणि हे ऐकून आता दिनकरला पण फार आनंद होतो. तेव्हा पुढे संगीता सांगू लागते, पण तुम्हाला माहिती नाही हे सगळं कोणी केलं आहे, तुम्ही विश्वास पण ठेवणार नाही. मग मात्र आता दिनकर म्हणू लागतो, कोणी केलं आहे? तेव्हा लगेचच ती सांगते की रोहिणी मॅडमनी हे सगळं ठरवलेलं आहे. मग आता दोघांनाही फारच आनंद होतो. दुसरीकडे आता सरोज रूममध्ये फोनवर बोलत असते, तेवढ्यातच धावत तिथे रोहिणी येते आणि त्यानंतर सरोज वहिनी, मला तुला फार महत्त्वाचं सांगायचं आहे. तेव्हा आता सरोज म्हणते की अगं मला फार महत्त्वाचं काम आहे, आत्ता मला तुझ्याशी बोलायचं नाहीये. तेव्हा ती म्हणते, मी एवढी धावत पळत आली आहे म्हणजे काहीतरी महत्त्वाचं सांगायचं असेल ना मला, ते ऐकायचं सोडून तुझं वेगळंच काहीतरी असतं. तेव्हा आता सरोज म्हणते, ठीक आहे बोल, तुला काय बोलायचं आहे. मग आता रोहिणी आनंदात म्हणते, तुला माहिती नाही माझ्या हाती असं एक गबाड लागलं आहे ना, ते जर तुला कळलं ना तर फार मजा येणार आहे. तर सरोजला काही समजत नाही, ती म्हणते बोल मग काय बोलायचं आहे तुला. तरीसुद्धा रोहिणी सगळं गुंतागुंतीचंच बोलत असते आणि ती म्हणते, मला तुझ्याकडनं एक प्रॉमिस हवं आहे. तेव्हा सरोज म्हणते, म्हणजे कसलं प्रॉमिस हवं आहे? रोहिणी सांगते, त्या खरेंच्या दोन्ही बहिणींना आपल्याला घराच्या बाहेर काढता येईल असं काहीतरी मी सांगणार आहे आणि तेव्हा तू तुझ्या मनातली इच्छा जी अपूर्ण होती ती पूर्ण करशील. परंतु आता सरोजला काही समजत नाही. ती म्हणते, तुला जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट बोल. तेव्हा रोहिणी सांगू लागते, हे बघ मला एवढंच सांगायचं आहे की जर तुला खरं काय कळलं तर तेव्हा तू तुझ्या मनातली इच्छा पूर्ण करशील, म्हणजे तू त्यांना दोघींनाही घराच्या बाहेर काढशील. तेव्हा आता सरोज म्हणते, जर आपल्या चांदेकरांना फसवण्याबद्दल ही गोष्ट असेल तर मात्र मी त्यांना घराच्या बाहेर नक्की काढेल. आणि मात्र आता रोहिणी तिला म्हणते, हो ना, मग मला त्या गोष्टीचं प्रॉमिस दे. आणि आता हे ऐकून सरोज म्हणते, ठीक आहे, जर ही गोष्ट अशीच असेल तर मी तुला प्रॉमिस करते, मला जेव्हा सत्य कळेल तेव्हा त्या दोघींना मी या घराच्या बाहेर नक्की काढेल. आणि असं म्हणत आता सरोज रोहिणीला प्रॉमिस करते आणि आता सगळं काही रोहिणीच्या म्हणण्यानुसार होत असतं. दुसरीकडे गुरुजी सुद्धा घरी आलेले असतात आणि गुरुजी आता पंचांग बघून सांगतात की उद्याचा शुभ मुहूर्त आहे. तर तेव्हा रजनी म्हणते, फार घाई होईल, आपण थोडा उशिराचा घेऊया. मग गुरुजी सांगतात, 20 दिवसानंतरचा घेऊया. तेव्हा लगेचच सगळे तयार होतात, परंतु रोहिणी म्हणते, नाही अजिबात, 20 दिवस कशाला, आपण उद्याचाच मुहूर्त घेऊया. तर गुरुजी होकार देऊन तिथून निघून जातात. तेव्हा रोहिणी म्हणते, तुम्हीच म्हणता ना की उशीर नको चांगल्या कामाला, मग आता उशीर करायलाच नको, आपण उद्याच हा कार्यक्रम करू. आणि असंही आता जास्त उशिराने तिला त्रास होईल गर्दीचा, त्यामुळे हा कार्यक्रम उद्याच व्हायला हवा. तेव्हा आता सगळेजण खुश असतात आणि लगेचच.
सरोज आणि सगळेजण तिथे बसलेले असतात. तेव्हा मात्र लगेच नैना म्हणते की मला डॉक्टरांकडे जायचं आहे, मी जाऊन येते. परंतु आता रजनी म्हणते हे सगळं तुझ्यासाठीच चाललं आहे ना. मग रोहिणी म्हणते हो, तू आता 2-3 दिवस कुठेच जायचं नाहीये, तुझ्या डोळ्या जेवणाचा कार्यक्रम आहे ना. मग मात्र कलाही तिला सांगते तुझ्यासाठी सांगताय ना ताई, मग तू नको बाहेर जाऊ. तर मात्र आता नैनाही होकार देते आणि आता पुन्हा सगळा रोहिणीच्या डोक्यात जो प्लॅन सुरू असतो त्यानुसार चाललं असतं, त्यामुळे रोहिणी पुन्हा खुश होते. त्यानंतर मात्र आता नैना विचारात पडते की नक्की काय सुरू आहे. इकडे मात्र ढोळे जेवणाची तयारी सुरू होते आणि घरामध्ये साड्या आणि कुडते विकणारा येतो. त्यानंतर सगळेजण खरेदी सुरू करतात आणि आता सगळ्यांचा उत्साह खूपच असतो. दुसरीकडे आता कला, संगीता आणि रजनी या तिघीही डायनिंग टेबलवर बसून काम करत असतात आणि जेवणाचा मेन्यूसुद्धा ठरवत असतात. तेव्हा आता लगेचच मटारच्या करंज्या करूया असं संगीता म्हणताच त्यावर कला म्हणते नाही, आपल्याला ती करंजीसाठी वापरायची आहे, भाजी करू नको आई त्याची. तर आता त्यावर मोदक का करंजी हा त्यांचा विषय सुरू असतो. बर्फी पेढा म्हणजे हे आत्ताचं नवीन आहे, पण मोदक करंजी हे जुनी पद्धत आहे, आपण अशीच करूया. तेवढ्यातच रजनी म्हणते बघितलं का संगीताताई, तुमच्या कलाला ह्यातलं किती समजतं, तुम्हाला माहिती नाही, आता वेळ आलेली आहे. तर संगीता म्हणते हो बरोबर आहे, कारण आता माझ्या कलाचाच नंबर आहे ना. तर लगेचच कला विषय बदलते. तेवढ्यात तिथे सोहम येतो आणि तो डेकोरेशनचं सगळं सामान तू सांगितल्यानुसार आलेलं आहे, पण तुला अजून काही हवं आहे का वहिनी? तर तेवढ्यातच लगेच कला सांगू लागते हो, बाहेर तोरण लागणार आहे, ते सुद्धा हवं आहे, ते सुद्धा मागून घे आणि सगळ्यात पहिलं ते लावून घे. त्यानंतर आता नैना साड्या घेण्याच्या तिथे बसलेली असते. तेव्हा लगेच रोहिणी तिला सजेस्ट करते की थोडं लाईट लाईटच घाल, हेवीनी तुला त्रास होईल. आणि आता इतक्यात सरोज हा सगळा प्रकार बघत असते आणि रोहिणीचं वागणं मात्र तिला आश्चर्याचं वाटत असतं. परंतु आता तिला रोहिणीने सांगितल्यानुसार थोडासा काळ तिला थांबावं लागणार असतं. इतक्यात आता पुन्हा नयनाचा फोन वाजतो आणि नयना खूपच विचारात पडते, परंतु रोहिणीला मात्र फारच आनंद होत असतो. दुसरीकडे आता रोहिणी तिला समजावत असते, आता तू तुझ्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी. तितक्यात आता एक साडी सरोजला पसंत पडते. तेव्हा रोहिणी म्हणते वा, तुझी चॉईस फार छान आहे आणि असं म्हणून आता ही साडी बाजूला काढून ठेव. आणि असं सांगून सरोज मात्र तिथून निघून जाते. त्यानंतर आता पुन्हा किचनमध्ये जी तयारी सुरू असते ते तिथून निघतात आणि आता संगीता म्हणते कला तू जा तिथे, मी कुकर लावून येते आणि तुला जे हवं असेल ते माझ्यासाठीही पसंत कर, परंतु मी तिथे येत नाही, मी आता स्वयंपाकाचं बघते. तेवढ्यात तो व्यक्ती म्हणतो की तुम्ही कुडतेच पसंत केले नाही आबासाहेब. तेव्हा आबासाहेब म्हणतात की आमच्या सुनांचं होऊ दे, मग आम्ही करूया.
तरी पण आबासाहेब अद्वैत आणि राहुलला आवाज देतात. तेव्हा अद्वैत म्हणतो, तुमचं चालू द्या, मला थोडं काम आहे. इतक्यात अद्वैतचा फोन वाजतो आणि कंपनीतनं त्याला सांगण्यात येतं की दिव्या घरच्या प्रोजेक्टमध्ये राहुल सरांचं अजिबात लक्ष नाही. तर तेव्हा मात्र आता घडलेला सगळा प्रकार कळल्यावर अद्वैत राहुलला बोलवतो आणि आता राहुल काय झालं म्हणून विचारतो. तेव्हा तो सांगू लागतो, तुझ्या प्रोजेक्टचे सगळे डिटेल्स मला दे, मी ते प्रोजेक्ट बघतो. तेव्हा राहुलला फारच आश्चर्य वाटतं, पण का तू असं का म्हणतो आहे? मग आता लगेचच अद्वैत म्हणतो, अरे मला मान्य आहे, पण आता तू ह्या कामामध्ये बिझी आहे ना, म्हणून थोडं मी लक्ष घालतो. आणि इतक्यात रोहिणी तिथे येते, काय चाललं आहे? तेव्हा तो म्हणतो, काय नाही आत्या, काळजीचं काही कारण नाही, पण हे प्रोजेक्ट सगळं मी आता बघतो, त्याला गरज पडेल ना इमर्जन्सीची वगैरे, घरात लक्ष द्यावं लागेल, त्याच्या बायकोचा कार्यक्रम आहे म्हणून मी म्हणतो आहे. इकडे मात्र आता चिडूनच राहुल म्हणतो, पण याला काय अर्थ आहे, मी सगळं बघतो आहे ना, मी दोन्हीही मॅनेज करू शकतो. तेव्हा लगेचच अद्वैत म्हणतो, हो मला मान्य आहे, तू दोन्हीही मॅनेज करू शकतो, परंतु आता तुला गरज आहे ना तुझ्या बायकोकडे लक्ष देण्याची, म्हणून मी म्हणतो आहे. तर तेव्हा लगेचच रोहिणीलाही राग येतो. तर मध्येच राहुल म्हणतो, कसली बायको खोटारडी आहे ती सगळी. आता रोहिणी म्हणते, काय चाललं आहे? तर अद्वैत म्हणतो, म्हणजे खोटारडी म्हणजे काय खोटारडेपणा? तर रोहिणी म्हणते, अरे ह्याचं छोटंसं भांडण झालं म्हणजे हा कसा चिडतो माहिती आहे ना, जाऊ दे, एवढं नको लक्ष देऊ. तर अद्वैत हसतो आणि म्हणतो, ठीक आहे, तू तुझ्या प्रोग्रामकडे लक्ष दे, मी प्रोजेक्टवर काम करायला सुरुवात करतो. आणि असं म्हणून अद्वैत तिथून निघून जातो. इकडे रागानेच रोहिणी त्याला साईडला घेते आणि बोलते, तुला कळतं का कुठे काय बोलायचं? तेव्हा राहुल म्हणतो, सॉरी सॉरी, खरंच माझ्याकडनं चुकून झालं. पण आता त्यांचा पुढचा प्लॅन तयार असतो. तेव्हा रोहिणी म्हणते, माझ्या रूममध्ये ये, आपल्याला तिथेच बोलावं लागेल, इथे बोलू शकत नाही. आणि असं म्हणून ते दोघंजणं तिथून निघून जातात. दुसरीकडे आता कला मात्र अद्वैतसाठी कुर्ता पसंत करते आणि ती विचार करू लागते, पण मी घेतलेला हा घालेल का? पण हरकत नाही, घेऊन तर ठेवते, घालेल की नाही माहीत नाही. त्यानंतर आता जो विकणारा माणूस असतो त्याला ती खुणवते आणि त्याला सांगते की हा कुर्ता बाजूला काढून ठेवा, पण ह्याचे पैसे मी देईल आणि कोणालाही सांगू नका. तर तेव्हा तो व्यक्तीसुद्धा होकार देतो आणि त्यानंतर मात्र तो व्यक्ती तो कुर्ता अद्वैतसाठी बाजूला काढून ठेवतो. इकडे मात्र कला विचारतच असते, पण अद्वैत घालेल का? येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता रोहिणी आणि राहुल प्लॅन बनवत असतात की डोहाळे जेवणाच्या दिवशी बघ मी काय करणार आहे, त्या नैनाला मी स्वतः तयार करणार आहे, मला बघायचं आहे तिचं ते खोटं पोट आणि आता सगळा तिचा गेमच मी ओव्हर करणार आहे आणि या सगळ्या गोष्टीचं खापर मात्र त्या कलावर मी फोडणार आहे. दुसरीकडे तिथे बसलेल्या सगळ्या लेडीज आता रोहिणीची चौकशी करतात, त्यामुळे कला म्हणते त्या वरती रूममध्ये आहे, मी जाऊन त्यांना बोलावून आणते. आणि कला मात्र आता रोहिणीच्या रूमच्या दिशेने निघालेली असते. इकडे रोहिणी मात्र सगळा प्लॅन त्याला सांगत असते की लग्नाच्या दिवसापासूनचा आपला जो काही बदला आहे तो आता आपण घ्यायचा आहे. आणि कला मात्र तेवढ्यात तिथे पोहोचते. येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की आता रोहिणी आणि राहुलच्या प्लॅनबद्दल कलाला समजलेलं आहे की नाही किंवा तिने काहीही ऐकलेलं नाही हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.